तिने राजसाठी राजाला संपवलं. सोनम आणि राजा रघुवंशी हनीमूनला गेलेले कपल बरेच दिवस गायब झाल्याच्या नंतर या थरारक प्रसंगाला आता वेगळंच वळण लागले. सोनम गायब होती. दरोडेखोरांनी तिचाही खून केला असावा किंवा बांगलादेशी लोकांनी पळवून नेलं असावं, अशा अनेक थरार नाट्यानंतर सोनम काल रात्री एका धाब्यावर एक वाजता पोहोचली. धाब्याच्या मालकाकडून फोनही घेतला. त्याच्या फोनवरून भावाला फोन केला. धाब्याच्या मालकाच्या म्हणण्यानुसार सोनम एकटीच रात्री एक वाजता धाब्यावर पोहोचली. ती चालत आलेली आणि रडून रडून बेहाल होती. तिने फोन मागितला, भावाला फोन केला आणि कुठे आहे याचा पत्ताही सांगितला. धाब्याच्या मालकाला संपूर्ण थरारक कहाणीही सांगितली. पण सगळ्यात मोठा आश्चर्याचा धक्का हा आहे की राजाला खरंच सोनमनेच मारलंय का? तिच्यासोबत कोणीही नव्हतं. ती डायरेक्ट त्या धाब्यावर कशी पोहोचली? पोलीस तपासाप्रमाणे राजाच्या हत्येची सुपारी सोनमनेच दिलेली. तसं त्यांच्याकडे C D R, call details आणि चॅटही आहेत. ती कितीही बनवाबनवी करत असली तरी आमच्याकडे डिजिटल पुरावे असल्याचं पोलिसांनी म्हणलंय. सोनम इतकं महाभयानक काहीतरी करणार आहे असा अंदाजही राजाच्या घरच्यांना नव्हता. जिचं लग्न झालं, चार दिवस सासरी राहून माहेरी परतली. माहेरात बसूनच राजाच्या हत्येचा कट शिजवला. त्यात राज कुशवाह हा तिच्याच वडिलांच्या फॅक्टरीतला मॅनेजर म्हणजे सोनमचा प्रियकरही सहभागी होता. तिने राजाला हनीमूनला फिरायला जाताना लग्नात घातलेली अंगठी आणि चैनही घेऊन यायला राजाला सांगितलेलं, कारण सुरक्षेसाठी राजाच्या आईने राजाला सोनं घालून फिरायला जाण्यास मनाई केलेली. एका फोटोत राजाच्या गळ्यात सोन्याचा हार दिसला आणि काळजीवाहू आईने त्याबद्दल विचारलंही. सोनं काढून बागेत ठेव असंही सांगितलं. त्यावेळी राजाने बोलता बोलता सांगितलेलं की सोनमनेच चैन आणि अंगठी घालून यायला सांगितले. त्यामुळेही सोनम आता चौकशीच्या भोवऱ्यात अडकली आहे. राजा आणि त्याच्या आईचे कॉल डिटेल्सही आता स्पष्ट आहेत. सोनमचा हा लूट दाखवण्याचा प्रयत्न होता की सोनम तिच्या प्रियकरासोबत स्वतः खरंच राजाला लुटणार होती माहिती नाही, ते आता पोलीसच ठरवतील. पण शिकल्या सवरल्या सोनमने साध्या सरळ आणि अत्यंत प्रेमळ शांतताप्रिय राजाचा खून करण्याची काय आवश्यकता होती? सोनम आणि राजाचं लग्न अरेंज मॅरेज होतं. राजासाठी कोणीतरी सोनमचं स्थळ सुचवलं. राजाची फॅमिली आणि सोनमच्या फॅमिलीने बघण्याचा कार्यक्रमही ठेवलेला. कार्यक्रमानंतर लग्न ठरलेलं. सोनम ही लग्नात खूप खुश होती. दोघांच्या मर्जीनुसारच हे लग्न झालेलं. चारच दिवस सासरमध्ये राहिलेल्या अगदी जावाजावांमध्ये मिळून मिसळून सोनम राहिल्यामुळे राजाच्या घरच्यांना हे खरं वाटेना. ती फॅमिली अजूनही सोनमला दोष देत नाही. पण हे खरे आहे, कारण पोलिसांनी चौकशी करूनच एक निवेदन जारी केलं. त्यात स्पष्टपणे म्हणलंय की सोनमने राज कुशवाह या प्रियकरासाठी राजा रघुवंशीची हत्या केली. राजा घाबरट होता, तो कुणाशीही पटकन मिसळत नव्हता. थोडासा लाजरा आणि थोडासा घाबरा, भांडण मारामारीसारख्या घटनांपासून दूर राहायचा. तो प्रत्येकांची गोष्ट अगदी ऐकायचा आणि तो खूप विचारिक होता. सोनमने त्याचा घात केला. मुलगा गेला. सोनम तरी देवा मिळू दे म्हणून राजाची फॅमिली देवासमोर बसून होती. त्यांनी रात्रंदिवस प्रार्थना केली, पण त्यांची सूनच हत्यारीण आहे हे कळल्यानंतर त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि अख्खं कुटुंब आश्चर्यचकित झालं.
सोनमला ही बुद्धी का सुचली माहिती नाही, पण तिने राजाला सोडून दिलं असतं तर चाललं असतं, पण निष्पाप राजाचा जीव घेतला. आई वडिलांचा जीव किती तळमळला असेल नाही का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.